अहिल्यानगर येथे होत असलेल्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या सभेला जाण्यापूर्वी नेवासा शहरात भाजपा व मित्रपक्ष यांची रॅली काढून शक्ती प्रदर्शन. याबद्दल सविस्तर वृत्त असे की नगर दक्षिण व शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुजय विखे व sadashiv lokhande यांच्या प्रचारार्थ देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज अहिल्यानगर शहरात प्रचारसभा पार पडणार आहे. या सभेसाठी जाण्यापूर्वी नेवासा तालुका भाजपा व मित्रपक्षातर्फे नेवासा शहरात शक्ती प्रदर्शन रॅली काढण्यात आली होती. या रॅलीची सुरुवात खोलेश्वर गणपती चौक येथील गणरायाचे दर्शन घेऊन करण्यात आली. यावेळी माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, माजी जिल्हा परिषद सदस्य विठ्ठलराव लंघे, खासदार sadashiv lokhande यांचे पुत्र राज lokhande व भाजपा मित्रपक्ष नेवासा तालुक्याचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
लोकसभा मतदारसंघाचे आपले उमेदवार lokhande साहेब यांच्या प्रचारार्थी आपण आज फेरी काढलेली आहे, याच्याबद्दल काय सांगू इच्छिता?
होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज प्रचार जोमाने सुरू होत असताना शिर्डी लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार सन्माननीय खासदार सदाशिवजी lokhande साहेब यांची प्रचार फेरी या निमित्ताने आज नेवासा ऐतिहासिक शहर माऊलीच्या नेवासामध्ये आज प्रारंभ झालेला आहे या फेरीचा. श्री गणरायाचं दर्शन घेऊन ही फेरी फेरी निघत आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रासप, आर पी I, त्याचप्रमाणे सर्व घटक पक्ष या सर्वांना या महायुतीतनं आज देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या या प्रचारार्थ आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वातनं आज शिर्डी लोकसभा मतदारसंघातून पालकमंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वातनं आणि मार्गदर्शनाखाली हा महायुतीचा प्रचार फेरीचा कार्यक्रम आठ दिवसापूर्वी प्रचार सुरू झाला आणि आज फेरी नेवाशामध्ये होत आहे, उद्या परवा सोनईमध्ये होत आहे. सर्व तालुक्यामध्ये सन्माननीय खासदार साहेब, त्यांचे चिरंजीव राज, प्रशांत व आम्ही सर्व जिल्हाध्यक्ष विठ्ठलरावजी लंघे पाटील या ठिकाणी आहेत. सर्वच पक्षातील प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. आज महायुतीच्या माध्यमातून सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची अहिल्यानगर ऐतिहासिक शहर या ठिकाणी महासभा आयोजित केलेली आहे. या सभेला जाण्यापूर्वी रॅलीतनं ही सुरुवात करायची आणि सभेला जायचं हे कार्यकर्त्यांचा निश्चय असल्या कारणाने आज ही सभा, आज ही फेरी सभेच्या पूर्वी नेवासा शहरातून होत आहे आणि त्याचा प्रारंभ आज झालेला आहे. सर्व मोठ्या संख्येने महायुतीतील सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी या ठिकाणी एकत्र येऊन आता प्रारंभ करत आहोत.
निश्चितपणानं आजचा महायुतीच्या दृष्टीनं एक ऐतिहासिक क्षण आहे, कारण दक्षिणेमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुजयजी विखे पाटील साहेब आहेत आणि उत्तर शिर्डीमध्ये सन्माननीय खासदार सदाशिवजी लोखंडे साहेब शिवसेनेच्या धनुष्यबाणावर लढत आहे आणि या दोन्ही नेत्यांच्या प्रचारासाठी विश्वनेते माननीय आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना ऐकण्यासाठी हे दोन्ही मतदारसंघ अतिशय उत्सुक झालेले आहे आणि म्हणून या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी अनेक तरुण गावोगावचे त्या ठिकाणी या सभेला जात आहे. आणि आजच्या या क्षणी एकच सांगू शकतो की खऱ्या अर्थानं गेले दहा वर्ष आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये एक ऐतिहासिक निर्णय त्या ठिकाणी गेले. समाजातला दुर्लक्षित घटक त्या ठिकाणी केंद्रबिंदू मानून अतिशय मोठं काम संपूर्ण भारत देशामध्ये झालं. भारताची सुरक्षा सांभाळण्याचं काम आदरणीय मोदीजींच्या माध्यमातून या देशामध्ये झालं आणि म्हणूनच संपूर्ण जगभरामध्ये लोकप्रियतेच्या क्रमांक एक दोन नंबरवरती आदरणीय मोदीजी गेलेले आहे आणि आदरणीय मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी तरुणाई, ज्येष्ठ, वयोवृद्ध हे सर्व उत्सुक आहेत आणि त्याचाच भाग म्हणून आम्ही आज या रॅलीमध्ये सहभागी झालेलो आहेत. हजारो युवक येत आहेत, परंतु रॅलीचा वेळ थोडा एक असल्यामुळं ही घाईगर्दीत रॅली होत आहे. निश्चितपणाने एकच सांगतो, दोन्ही उमेदवार दक्षिण आणि उत्तर शिर्डीमधले प्रचंड मतांनी, लाखो मतांनी त्या ठिकाणी विजयी होतील आणि तिसऱ्यांदा आदरणीय मोदीजींना त्या ठिकाणी या देशाचं पंतप्रधान पाहण्यासाठी ही जनता देशातली उत्सुकता आहे. धन्यवाद.
ती तुम्हाला निश्चित कशी वाटते त्याच्याबद्दल?
खासदार sadashiv lokhande यांनी पूर्ण उत्तर नगर जिल्ह्यामध्ये आणि शाही तालुक्यामध्ये भरपूर कामं केलेली आहेत. साहेबांनी जसं सांगितलं, कामं प्रत्येक तालुक्यामध्ये झाले, पण त्यांचं कामाचं श्रेय ते घेऊ शकले नाही, म्हणजे वाजलं नाही. त्यांच्या त्यांनी जसं भाषणामध्ये सांगितलं की मी कामं केली पण वाजवली नाही, पण पुढच्या काळामध्ये त्यांनी सांगितलं की काम करणार आणि वाजवणार पण, आणि विकास कामंही होतच राहणार आहे. आणि सुजय विखे असतील आणि sadashiv lokhande असतील, त्यांची आज मोदी साहेबांची आज सभा आहे अहिल्यानगर शहरामध्ये, तर लोकांचा भरपूर प्र प्रतिसाद आहे आणि एकशे एक टक्के आपण विजयी होणार आहे याची मला खात्री आहे.
Bhavani.
Powered by Yashwantnagar. आपलं हक्काचं घर बांधा. प्रशस्त सिमेंट रोड, वीज कनेक्शन, स्ट्रीट लाईट, पाण्याची पाईपलाईन, गार्डन, ड्रेनेज लाईन अशा अनेक अम्युनिटीजने सुसज्ज असलेली नेवासा फाटा येथील एकमेव स्कीम. आपल्या यशवंतनगरमध्ये collector N A forty four plots व रो हाऊस उपलब्ध, तसेच होम व प्लॉट लोन उपलब्ध. आमचा पत्ता सेंट जोसेफ स्कूल शेजारी, नेवासा फाटा. आजच संपर्क करा. श्री अभिजित अष्टेकर, आठ आठ पाच पाच शून्य सात पाच एक चार शून्य. श्री कैलास करंडे, आठ आठ शून्य पाच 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 नऊ तीन तीन तीन. श्री किशोर भगे, नऊ चार शून्य चार शून्य तीन नऊ शून्य शून्य सात.